एकवीस एप्रिल एकोणवीसशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली पांढरकवडा येथे अस्पृश्यांची जाहीर सभा संपन्न झाली. एकवीस एप्रिल एकोणवीसशे चाळीस रोजी आशा प्रमोद या साप्ताहिकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रदीर्घ मुलाखत प्रसिद्ध झाली. एकवीस एप्रिल एकोणवीसशे चौपन्न रोजी संसदेच्या पोटनिवडणुकीतील उमेदवाराच्या प्रचारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरहून भंडारा येथे आले. बाबासाहेबांच्या स्वागतासाठी लाखो लोक जमलेल्या नवीन तलावाजवळील विशाल पटांगणातील सभास्थळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पोहोचताच, “बाबासाहेब कौन है? हमारा राजा है, बाबासाहेब जिंदाबाद” अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. या प्रसंगी बाबासाहेबांनी जवळपास दीड तास भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, आपला भारत देश दोन विभागात विभागलेला आहे. एक म्हणजे प्रस्थापित लोक आणि दुसरा भाग हा वंचित लोकांचा आहे.